नमस्कार मित्रांनो, Smita's Virtual Academy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण नवरात्र या सणाविषयी अगदी थोडक्यात छान अशी माहिती बघणार आहोत. नवरात्र हा हिंदू धर्मातील एक पवित्र आणि भक्तिमय सण आहे. नवरात्र या शब्दाचा अर्थ नवरात्र असा होतो. या 9 दिवसात देवी दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. लोक उपवास करतात, देवीला फुलं, फळं आणि नैवेद्य अर्पण करतात. महाराष्ट्रात गोंधळ, गुजरातमध्ये गरबा व दांडिया खेळतात.
अनेक ठिकाणी देवीचे सुंदर मंडप उभारले जातात. महिलांचा या सणात मोठा सहभाग असतो. नवरात्रात घरात व मंदिरात सजावट केली जाते. हा सण स्त्रीशक्तीचा सन्मान करणारा आहे. नवरात्र आपल्याला भक्ती, श्रद्धा आणि एकतेचा संदेश देतो. मित्रांनो, असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी स्मिताज व्हर्च्युअल अकॅडमीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.